stotrasanhita ऐंशी. इस्रायल लोकांना परत आणण्यासाठी काकळूत, मुख्य गवयासाठी, शोषन्नीम, भूकमले या चालीवर गायचे आसाफाचे साक्षरूपी स्तोत्र. एक हे इस्रायलाच्या मेंढपाळा, जो तू योसेफाला कळपाप्रमाणे चालवतोस, तो तू कान दे. जो तू करुबारूढ आहेस तो तू आपले तेज प्रकट कर. दोन एफ्राईम, बन्यामीन व मनश्शे यांच्यासमक्ष तू आपला पराक्रम दाखव आणि आम्हाला तारायला ये. तीन हे देवा, तू आम्हाला परत आण, आपला मुखप्रकाश आमच्यावर पाड म्हणजे आम्ही तरू. चार हे परमेश्वरा, सेनाधीश देवा, तुझे लोक प्रार्थना करीत असता तू कोठवर कोपायमान राहणार. पाच तू त्यांना अश्रुरूप अन्न खायला दिले आहे आणि त्यांना माप पुरे भरून आसवे प्यायला दिली आहेत. सहा तू आम्हाला आमच्या शेजाऱ्यांच्या कलहास कारण करतोस आणि आमचे वैरी आमचा यथेच्छ उपहास करतात. सात हे सेनाधीश देवा, तू आम्हाला परत आण, तू आपला मुखप्रकाश आमच्यावर पाड म्हणजे आम्ही तरू. आठ मिसर देशातून तू द्राक्षवेल काढून आणला आणि राष्ट्रांना घालवून देऊन तो त्यांच्या भूमीत लावला. नऊ तू त्यासाठी जागा तयार केलीस आणि त्याने मूळ धरून देश व्यापला. दहा त्याच्या छायेने पर्वत आणि त्याच्या फांद्यांनी देवाचे गंसरू आच्छादित झाले. अकरा त्याने आपल्या फांद्या समुद्रापर्यंत आणि आपले फाटे त्या नदीपर्यंत लांबवले. बारा त्याची कुंपणे तू का मोडलीस? त्यामुळे वाटेने येणारे जाणारे सगळे त्याची द्राक्षे तोडतात. तेरा रानडुकर त्याची नासधूस करतो, जीवजंतू त्यावर आपला निर्वाह करतात. चौदा हे सेनाधीश देवा, तू मागे फिर असे आम्ही तुला विनवतो. स्वर्गातून दृष्टी लावून पहावं, या द्राक्षवेलाचे संगोपन कर. पंधरा जे रोप तू आपल्या उजव्या हाताने लावले, जी शाखा तू स्वतःसाठी मजबूत केली तिचे संगोपन कर. सोळा ती अग्नीने जळाली आहे, ती तोडलेली आहे, तुझ्या मुखाच्या धमकीने तुझे लोक नष्ट होतात. सतरा तुझ्या उजव्या हाताकडे असलेल्या पुरुषावर, तू आपल्यासाठी बलवान केलेल्या मानवपुत्रावर तुझा हात राहो. अठरा म्हणजे आम्ही तुझ्यापासून मागे फिरणार नाही, आमच्या जीवात जीवाण म्हणजे आम्ही तुझ्या नावाचा धावा करू. एकोणीस हे परमेश्वरा, सेनाधीश देवा, तू आम्हाला परत आण, तू आपला मुखप्रकाश आमच्यावर पाड म्हणजे आम्ही तरू.